मी त्यांना विनंती करतो. सत्यात जाताना आता काय त्या ठिकाणी मी आपल्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी जरा उभारलेली जरा आलं तर बरं होईल या. त्या गावातल्या काय अडीअडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणी मी तालुक्यातला गावभेट दौरा चालू केलेला आहे. आपल्याला कळवल्याप्रमाणे मी या ठिकाणी आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे, लक्ष्मीनगरचं नातं हे गेल्या अनेक वर्षापासून हो लोकांनी कोणाच लावा. त्या लक्ष्मीनगर गावाची ओळख यापूर्वी फार मोठ्या प्रमाणावर शेंगाची सुगी करणारं गाव, धपाट गाव आपल्या गावावर जगायला येत होतं. परंतु दुर्दैवानं आपल्याला माहिती आहे की या 20-25 वर्षामध्ये गाव सगळं आपलं दुष्काळामुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. राजेवाडीचा तलाव हा यापूर्वी कायम भरलेला असायचा, परंतु या 20 वर्षामध्ये पाणी वर अडवण्यामुळे सगळ्या अडचणी झाल्या. साधारणपणानं त्या सोडवण्यामध्ये या 4 वर्षामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. तुमच्या सगळ्यांची मोठी समस्या आहे की आमच्या पाण्याचं काय, एवढंच आपला मोठा प्रश्न आहे. बाकी काय रोजचं देणं घेणं, घर आलं, घर मंजूर झालं, हे सगळं आहे, याची जाणीव मला आहे. त्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगेन की राजेवाडी तलावामध्ये आता जे कटापुरतं जे पाणी आहे त्या पाण्याची आपल्याला मान्यता मिळालेली आहे. प्लस उजनीचं 2 TMC पाणी जे आपण मागणी करत होतो तेही मंजूर झालेलं आहे. तर या अधिवेशनाच्या बजेटमध्ये त्यामध्ये काही तरतूद होईल. तर आम्ही मिळून गेल्या 4-4.5 वर्षाच्या काळामध्ये मी बापू आम्ही दोघांनी मिळून या ठिकाणी तालुक्याच्या विकासाला जेवढं काय देता येईल तेवढं द्यायचा या ठिकाणी आपण सातत्याने प्रयत्न केलेला आहे. पाण्याच्या संदर्भामध्ये साधारणपणानं आपला राजेवाडी तलाव वर्षातनं 2 वेळा भरला तर लक्ष्मीनगरची अडचण कायमस्वरूपी सुटणार आहे. या 2-1 महिन्याच्या काळामध्ये त्याची ऑर्डर होईल आणि त्यांना राजेवाडीमध्ये टेंभूचंही पाणी आपल्याला कसं सोडता येईल आणि जे कटापूरची तर आपली मंजुरी झालेली आहे. आणि साधारणपणानं पाण्याच्या बाबतीतली आम्ही केलेली जी मदत आहे ती इथपर्यंत आपल्याकडे पोहोचलेली आहे. आता यावर आपल्याला कोणाला काही शंका किंवा अन्य काय जे असेल ती मन मोकळेपणानं एक एक माझी विनंती आहे, ज्याचं काम आहे त्यानं उभं राहावं, 2 मिनिटात सांगावं. माझ्या परीने तुम्ही दूध कुठल्या डेअरीला घालताय? आता परवा आपण दुधाचे दर घसरल्यानंतर 5 रुपयाचं अनुदान चालू करावं म्हणून इथं आपल्या राजे खासदार निंबाळकर साहेब आले तेव्हा आपण मागणी केली होती. ती मागणी मंजूर होऊन 5 रुपयाचं अनुदान मंजूर झालं. त्याला ऐकून घ्या की आता सांगतो मी, परत तुम्ही विचारा.
तर ते बऱ्याच ज्या संस्थेने तुम्ही उत्पादक आहात, तुमचं फॉर्म भरून ती द्यायची जबाबदारी दूध संस्थांची आहे. ज्या दूध संस्थांनी भरून दिलं त्याला आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ 70-80% उत्पादकाला 5 रुपये त्यांच्या खात्यावर जमा झाले. त्याच्यानंतर मग त्याची मुदत संपली, त्यामुळे ते अनुदान पुन्हा राहिलं. आता परवा दूध विकास मंत्र्याकडे आम्ही जाऊन त्याची आता ती मुदत वाढवून दिली. आता पुढं कायमस्वरूपी ते ठेवलेलं आहे. आणि परवाच अजितदादांनी अर्थसंकल्प जाहीर करत असताना आता इथून पुढच्या काळामध्ये किमान 30 रुपये तरी दुधाला दूध डेअरीवाल्यांनी द्यायचं असं सरकारी कायदा केलेला आहे. आणि वर पुन्हा 5 रुपयाचं अनुदान आपल्याला ते मिळणार
हो, खाली बसा एक मिनिट.
आणि दुसरं काय, पेंडीचा दर बी वाढलेला आहे, 75% पेंडीचा सगळं पैसा चाललाय.
नाही. उत्पादकाला परवडत नाही.
हा.
किमान आपल्याला 30च्या पुढं काय मिळालं तर मग गडी मालक ही भागते. माझे बी गाय आहे त्या, मी उत्पादकच आहे. त्यामुळं आपण आता 35 रुपये कसे आपल्याला कॉन्स्टंट राहतील असं 30 रुपयाचं केलं. फक्त तुम्ही दूध डेअरीवाल्याकडनं तुम्ही जे दूध घालताय त्याचं अनुदानाचं फॉर्म भरून द्यावे लागतील, तेवढी जबाबदारी तुम्ही घ्या. तुम्हाला जर आणखी त्या दूध डेअरीची अडचण असेल अनुदानाची, मला कधीही फोन करा, मी तुम्हाला मदत करेन.
आपल्या तालुक्यातलं गाव असताना आपल्याला आबा ST आज तागायत आली नाही काय.
डेपो मॅनेजरला मला फोन करायला सांगा आणि मला नंबर पाठवू लगेच ताबडतोब अर्जंट. मी लक्ष्मीनगरमध्ये माझी बैठक सुरू झाली आहे, मला डेपो मॅनेजर बरोबर अर्जंट बोलायचं.
आता थोडा पाऊस पडलाय. एरियाज सगळ्या अडवणूक करते ती, ही घ्या, तमकं घ्या, दुसरं घ्या, डायरेक्ट एरियाच देत नाही.
एरिया घेताना बाकीचे कंपल्शन अजून चालू आहे.
हा, 1000 रुपये 500 घ्या, नाहीतर देतच नाही ना. मग एरिया नाही, बॅजा पिशव्या कुठून आणले त्या, काय आणले?
शिंदे साहेबांचा नंबर आहे का? लावा की.
70 वर्षाच्या माणसाची पेन्शन बंद आहे आणि 50 वर्षाच्या आणि 40 वर्षाच्या महिलाला लाडकी लेक केली. या बाकीच्याने कुठं जायचं? म्हाताऱ्याने कुठं म्हणायचं लेकबाळ पैसे देत नाही.
मावशी 2 मिनिटं,
फोन फोन होते पाटील.
चांगली मागणी आहे तुमची. 2 मिनिटं मी देतोय, उत्तर देतो
फोन होत्या.
जरा 2 मिनिटं. शिंदे साहेब, मी गाव भेटी या दौऱ्यावर लक्ष्मीनगरला आहे. तिथं शेतकऱ्यांची तक्रार, हे गाव अगोदरच दुष्काळ आहे, इथं पाऊस अजून पण काय पडलेला नाही, थोडंफार पडलेलं आहे आपलं ते पेरायला ह्याचं बाजरी काय हुलग मका. त्यांचं म्हणणं असं आहे की इथं खत आणायला गेलं युरियाचं पोतं की एक पोतं घेताना बाकी 100 घ्या म्हणून सांगते, ती काय ऐपत शेतकऱ्यांची नाही. काय तुमचं मत आणि त्याला काय मदत करता येईल?
हा, लक्ष्मीनगरला तुम्ही कधी येऊन जाताय खताच्या दुकानामध्ये?
नाही, महूदमध्ये आमचं
सॉरी, एक मिनिट. लक्ष्मीनगरची सगळी मंडळी महूदला जाती. हा, तुम्ही काय करा, महूदला जाऊन पुन्हा लक्ष्मीनगरच्या ग्रामपंचायतमध्ये या आणि तिथं जर तसा कोण व्यापारी अशा पद्धतीने करत असेल, एक 2 मिनिटात त्याला देतो.
सगळी करते.
आता मी यांना काय सांगतो, तुमचा नंबर मी इथं देऊन ठेवतो सगळ्यांना. महूदमध्ये एखाद्या व्यापारीने एखादं युरियाचं पोतं न्यायला गेले आणि त्यांनी मागणी केली तर तुम्हालाही फोन करायला होतो. तुम्ही आज सगळ्या तिथल्या व्यापाऱ्यांना ताकीद द्या. गावाला नाही म्हणलं तुम्ही काय सांगू पुनर्पण करत
बाबा, चार वेळा आपण मागणी केली या विद्यार्थ्यांची. पंढरपूरवाली म्हणते पंढरपूरला अर्ज द्या.
नाही, आपल्याला दोन विषय आहेत. एक पंढरपूर ही गाडी आहे का सांगोला ही गाडी पाहिजे?
दोन्ही पण पाहिजे.
हे आता आपल्याला सांगोला पाहिजे.
तिथे लिहिलंय बघा, पंढरपूर लोटेवाडी आणि सांगोला अकलूज कीर्तन बघा नसेल तर तीच ह्याची गाडी.
सांगोला.
गाव भेट दौऱ्यावर आहे, मला थोडं नंतर फोन करा. हा मुलजी साहेब, अहो इथं एवढे चांगले रस्ते केले तुम्ही. आता बऱ्याच बाहेरच्या गावची माणसं मेली, आता लक्ष्मीनगरची काय मारावी अशी अपेक्षा आहे का तुमची? मला कुठल्याही परिस्थितीत उद्या 2 दिवसात स्पीड ब्रेकर जर नाही आले तर मी सरळ सांगणार आहे, ट्रॅक्टर घालून एक एक चारी पाडून टाका मध्ये. मग ते काय जर रस्त्याचं वाटोळ झालं तर त्याला जबाबदार तुम्ही राहणार. त्या आसबेला सांगा की तेवढे स्पीड ब्रेकर लवकर करून दे. म्हणजे आपण अपघाताची वाट बघायची का साहेब? किती दिवस झाले या लोकांनी स्पीड ब्रेकर मागितले? अहो एक सुद्धा स्पीड ब्रेकर नाही. कुठे मी आले मला कुठं तर साहेब, मी आता महूद मार्गे आलोय. एक त्या लक्ष्मी देवळाजवळ एक टाकलाय, ती दाट टोकरल्यासारखं करून गेले कोण असेल ते. आता त्या आसबेला पाठवून द्या. दोन दिवसाची मुदत, 2 किंवा 3 दिवस. सोमवारपर्यंत नाही झालं तर मी यांना सांगणार आहे सरळ चाऱ्या पाडामध्ये, म्हणजे आपोआप गाड्या थांबतील. रविवारपर्यंत नाही झालं तर मला फोन करा, सोमवारी तुला सांगतो. सरळ चारी काढायची, खांदून काढायची, कोण साहेबाला तुला तिथं. ते अधिकारी सगळे आहेत माझे निरडावलेले आहेत. हॅलो, हा डेपो मॅनेजर साहेब, मी लक्ष्मीनगरच्या गाव भेटीच्या दौऱ्यावर आहे. आपल्याला या गावातल्या सरपंचाने आणि बरेच जणांनी ST या गावाला नाही, कोरोनानंतर या गावाला ST झाली नाही. तुम्हाला लक्ष्मीनगर गाव तालुक्यात कुठं आहे माहिती आहे साहेब? जरा परत एकदा सांगा की मला लक्ष्मीनगर गाव कुठं आहे तेवढं सांगा. बागलवाडीकडे नाही.
हा, मग आता तुम्ही डेपो मॅनेजर आहे, तुम्हाला गावं माहीत पाहिजेत. तालुक्याला आमदार कोण आहे हे तर माहिती आहे आपल्याला. मला एक एक काम सांगा, आमदार साहेब कोण आहेत? शहाजी बापूच्या गावाच्या शेजारी ही गाव आहे. हा, आता परत सांगायची काय टाइम वेळ येऊ नये. आणि तुम्ही डेपो मॅनेजर आहात, तुम्हाला सगळ्या तालुक्याच्या गावाची ही पाठ पाहिजे. तुमच्याजवळ नकाशा ठेवा, आपल्या गाड्या कुठं जातील काय जातील याची थोडी माहिती ठेवा. आता या गावाला गाडी नाही, त्यांना गरज आहे पंढरपूर लोटेवाडी एक जुनी गाडी पंढरपूर डेपोची आहे, ती बंद झाली. ती गाडी यांना शाळेच्या मुलांना मुलींना उपयोगाची पडते. आणि सांगोल्याकडनं एक गाडी पाहिजे. तर आता साठे म्हणून पत्रकार इथं आहेत, त्यांनी निवेदन दिले, मी त्यांना भेटायला आज पाठवतो तुमच्याकडे दुपारनंतर. पंढरपूर डेपो मॅनेजरला पण तुम्ही फोन करा, मी त्यांनाही फोन करतो. आपल्याला पंढरपूरकडे जाणारी पण गाडी पाहिजे आणि सांगोल्याची पण गाडी पाहिजे.
लक्ष्मीनगर मार्गे जाणारी गाडी जाते मधनं.
एक एक त्यांचं ऐकू दे घे बाबा, हे तुमचं सांगा काय म्हणला.
ही गाडी अडचण झाली म्हणून ठोंबरवडला जाते, लक्ष्मीनगर मार्गे सांगोलला गेली पाहिजे.
हा, ह्या मार्गे
नाही ते तुम्ही
सेपरेट दिले आपण अर्ज त्यासाठी.
त्यांचं मागणं म्हणणं आहे ते योग्य आहे. तुम्ही ती डेपो मॅनेजर सांगायची जबाबदारी तुमची सर.
योग्य आहे.
मी त्या सरांना पाठवतो, साठे सरांना मार्ग द्यायला सांगतो. तुम्ही पण तालुक्यातली गावं माहिती करून घ्या. आणि डेपो मॅनेजर पंढरपूरची ती गाडी आमची महत्वाची आहे. लोटेवाडी पंढरपूर गेली 40 वर्षाची गाडी आहे ती, मला वाटतं ती बंद आहे ना.
हा, बरं, कोरोना.
हा तुम्ही बोला. नाही जुनी गाडी आहे ती, पोरांच्या शाळेच्या डब्याची गाडी आहे. आम्ही कॉलेजला असताना ती गाडी होती. नाही आता आता हे बघा, वारी होईपर्यंत आमचा काय आग्रह नाही. वारी झाल्यानंतर ती गाडी आपण चालू करू. तोपर्यंत इथली जी गाडी आहे आता ही गावातनं जायची, त्याची तेवढी तुम्ही व्यवस्था करा. आणि वारी संपली की मला पंढरपूर लोटेवाडी गाडी तुम्ही सरपंच तुम्ही सगळ्यांनी मिळून मला आठवण करा. चला दुसरं सांगा आता, कुठून सांगायचं?
आबा माझा ऐका, शेतकऱ्याचं लाईट बिल माफ केलं आणि गरिबाची लाईट बिल मरणाचे 1.5-2-2 हजार आले, ते कुठलं भरायचं?
हां
गरीबाची बी केली पाहिजे का नाही?
तुमचं दारिद्र्यरेषेचं कार्ड आहे काय?
शेतकऱ्याची आ हाय की होय, 2 रुपये किलोचं दान मिळते की.
दारिद्र्यरेषा आहे का? आहे ना.
हा
मग आता ते शेतकऱ्याची केली म्हणजे आता आपण सगळी शेतकऱ्याचीच आहोत. शेतकऱ्याचे बरं झालं, आता त्याच्यावर आमचं बी बरं व्हावं म्हणून आता तुमचे दोन्ही मुद्दे चांगले आहेत. 65 वर्षाला लाडकी बहीण आहे आणि बहीण पुढे मोठी झाली म्हणजे तिला देऊ नये हे चुकीचंच आहे.
हा हा
हे उद्या गेल्यानंतर मी स्वतः उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देतो आणि त्याची वयाची अट त्यातनं काढून टाकावी अशी त्यांना विनंती करतो.
एवढंच करा. नमस्कार.
जरा नाताला फोन लावून दे, नाताला फोन लाव त्यांना. ही एक पत्र माझं. अहो मावशी, होय तुमचं झालं का? झालं का? हे गावात कोण बसाय खाली? ही आई आई ही अशी लाडकी बहीण कशी म्हणायला आम्ही? ती बहीण म्हणणं आपलं झालं की ओवाळणी मिळाली की निघाली. ती वागणं बरं सगळ्या गावात वस्तू बसलं नाही.
आवा पण
हे असं कुठं असतं? चला.
नऊ वर्ष झाले 2.5 एकर रानात जायला रस्ता नाही. तहसीलदारला मी अर्ज केला, तहसीलदारनं मंजूर केला, पण तहसीलदारनं रस्ता काढून
तहसीलदार रस्त्याची ऑर्डर केली आहे का? नाही, रस्त्याची ऑर्डर केली आहे का?
हो,
ना आता ती ह्याची लाडक्या बहिणीच्या वयाची अट काढून टाका म्हणून एक पत्र तयार कर माझं, संध्याकाळी जाताना दे तहसीलदाराला. आणि दुसरं लाईट बिल जी शेतकऱ्याची माफ केली त्यामध्ये दारिद्र्य खालची जी घरं आहेत त्यांना लाईट घेऊन मोफत मिळावी ते एक पत्र कर. 2 रुपयाचं धान्य आहे ना ते सगळ्याच लोकांना मोफत लाईट मिळावी, तशी 2 पत्र धरा आणू तुम्ही. तुमचं वैयक्तिक हे आहे, तुम्ही माझं तुम्हाला विनंती आहे, गावाची समोर प्रश्न आहे, गावातली पुन्हा पुढारी नाही, तुम्ही मला येऊन फोन करा, मला येऊन भेटा, तुम्हाला मदत करतो.
बोल किती
तर सार्वजनिक काय काम आहे तेवढे सांगा.
सार्वजनिक
आपली घरकुल 139 मंजूर आहे.
जयराम तुझं कुठं
हा,
त्यातले जवळ 60-70 घरकुल बांधलेले इथे लोकांनी, मी घरं बिरं बांधलेली, त्यांचं एक एक बिल जमा बी झालं.
ये की द्यायला
आणि बाकीचे बिलं काय ते बांधा हे आता बाकीचे बंगले बांधले ते काय बांधणं झाले, बिलं सोडा म्हणते.
तर त्यातली माझ्या माहितीप्रमाणे जी अडचण आहे की घरं मंजूर झाल्यानंतर 15-15 हजार रुपये पहिले खात्यावर जमा झाले, ते काम चालू करून पुढचा हप्ता घ्यायच्या आधी जिओ टॅगिंग करावं लागतं, ते बहुतेक मंडळींनी केलेलं नसावं.
केलं नाही.
आता त्यामध्ये हा तालुक्याचा प्रश्न आहे. तर आता ते जे काय घडलंय तर ही तुमच्याच गावचं नाही, ही बऱ्याचशा गावाला आहे. त्यात आपल्या चुका आहेत राज्यकर्त्याच्या, ग्रामसेवक आपणच त्यांना सांगायला पाहिजे तर 15,000 खर्ची झालं की त्या साहेबाला बोलून त्याचा फोटो काढावा लागतो, बरोबर आहे?
बरोबर.
तुम्ही जबाबदार सरपंच आहे.
आता ऐकाय का आपण त्याच्यामध्ये काय झालंय, निधीच नाही म्हणून सांगितलं त्याने.
सांगते निधी नाही म्हणते तो, निधी नाही म्हणते.
जिओ टॅग केला का नाही, त्याला निधी नाही म्हणून सांगितलं सगळं.
नाही, ती चुकीच आहे. ते हे बघा, आता काय करू, एक माझा दौरा होते थोडा चालू आहे, मध्ये मी एक गॅप टाकले, तर तुम्ही अशी बरीच गावं आहेत, मी त्या सगळ्या सरपंचांना बोलवलंय, तुम्ही पण माझ्याकडे या, आपण सार्वजनिक हा निर्णय आहे, त्यामध्ये आपण मार्ग काढू.
चालतंय चालतंय.
हा, उठून सांगता
रमजान
ते कब्रस्तानला आपल्याला कंपाऊंडर पाहिजे, ते वर कब्रस्तानसाठी कंपाऊंडर पाहिजे.
तुमचं सांगा पटकन,
माणसानी वस्ती म्हणजे कुलदैवत कोटबाज आपलं मंदिर एक बारकं उभा करायचं.
पुढं काय काम
ती कमले साहेब येतो, ती टाकीवर कंपाऊंड करू दे.
कमले,
हा कमले ती बंद आहे. टाकीचा काय संबंध नाही, टाकीचा काय संबंध नाही.
एक मिनिट जरा बोल. ते कमले एक एक कमलेच्या परवानगीमुळे राहिले का?
हा राहिले
जर नाही परवानगी दिली तर तुम्ही करू शकताय का?
नाही नाही नाही, ती कंपाऊंडचा मग खर्च वाचतोय ना आपला. पाण्याची टाकी बंदच आहे, त्याचा काही विषयच नाही. ते आहे त्याच कंपाऊंडवर आपल्याला.
डीपी मंजूर आहे का तुमचा?
हो आहे.
असं कोणी सांगितलं तुम्हाला?
वायरमॅन सांगितलंय.
वायरमॅन आले का कोण गावातलं? काय
ही समोरच आहे.
काम करते त्यांच्या हाताखाली काम करते.
एक एक नसू दे, त्यांचा डीपी मंजूर आहे नाही माहिती आहे का?
मंजूर आहे त्यांना. ते कॉन्ट्रॅक्टदार
खरा खराचा खराचा फोन
बापू कशी पण गेलतो, बापूला पण सांगितले.
आता काय झालं आबा?
आपल्याकडे ते आटपाडकर साहेब, आटपाडकर.
इकडे आटपाट कराय का?
आबा, काय झालंय, डीपीचं 3-4 वेळा जवळजवळ त्याचं ग्रामपंचायत ठराव वगैरे सगळं दिले. त्या शेतकऱ्याने जागा दिली तिथं, शेतकऱ्याने सर्वे झालाय, सगळं झालंय, मंजूर आलाय. ह्या इलेक्शन झालं का ते इलेक्शन ते झालं ते झालं.
नाही नाही, एक मिनिट, एक गोवर्धन डीपीच्या बाबतीमध्ये असं आहे, डीपी देत असेल, आपसात बोलू नका हो, मी तुमचाही गैरसमज नको. डीपी जर आपल्याला पाहिजे असेल तर एक तर शहाजी बापूच्या फंडातनं किंवा आम्ही जिल्हा नियोजन मंडळ आमच्या फंडातनं आम्ही देताना मंजुरीच्या यादीमध्ये ते पाठवावं लागतं. एक डीपी व्हायला 6.25 लाख रुपये 63च्या आणि 100च्या डीपीला 8.5 लाख रुपये खर्च येतो. त्याची तरतूद झाल्याशिवाय ही साहेब काय करू शकत नाही. तसा तुमचा कुठल्या जिल्हा नियोजन मंडळामध्ये मंजूर झालाय का? कुठं जरा तुम्ही
बापू म्हणले होते पहिले बापू देतो म्हणलं ना.
बापू देतो म्हणतो मी, बापू
बापू देतो म्हणले, ते आमदार आहेत देतो म्हणतील, पण बापूंच्या यादीमध्ये जाऊन ती मंजूर झाले का नाही याची खात्री करू.
मी सही करून नाव लिहायला तयार आहे त्यांच्यापाशी.
विचार तुम्ही, नसेल तर मी चौकशी करतो की मंजुरी या यादीमध्ये हा डीपी आहे.
आपल्या ह्याच्यात दिलाय, आता कोट्यात पण दिलाय.
जे काय असेल ते इथं खरं बाहेर पडलं पाहिजे, कारण ती गरज असते लोकांची, त्याची चेष्टा होऊ नये.
खरं खरं हा हा.
हा साहेब नमस्ते. आबा आमच्या लक्ष्मीनगरला गावभेट दौऱ्यात आले होते. एक मिनिट बोलला.
कमले,
पवार साहेब आहेत.
मी इथं लक्ष्मीनगरमध्ये आहे. त्यांचं काहीतरी इथं साठे आहेत माझ्यासमोर, त्यांचं कुठलं तरी स्लॅब टाकायचं आहे, त्याला काय परवानगी पाहिजे, ती कंपाऊंड आहे, ते जरा जाऊ द्या ना त्याला, लय नियम अटी घालच्याल घालत बसताय.
पाण्या टाकीचाच विषय आहे.
पाण्या टाकीचाच विषय आहे.
जुनी टाकी.
आबा, गोडसे वस्ती येतात.
एक एक येणार आहे राजा, 5 मिनिट बस की. मी ती साठे येतील तुम्हाला, काय थोडं इकडं तिकडं असेल तर त्यांना परवानगी देऊन टाका.
पवार साहेब, पवार साहेब.
आटपाटकर साहेब, पवार साहेब आहेत, पवार साहेब
हा मी. हॅलो हॅलो, हा एक मिनिट हा.
थोडं किती टायमिंग आहे? हा साहेब, आबा बोलतोय. मी इथं ह्याच्यात आहे, लक्ष्मीनगरच्या गाव भेटीत आहे. तिथे एवढ्या सगळी लोक आहेत, फोन स्पीकरवर टाकलाय. त्यांची एक जुनी डीपीची मागणी आहे इथली. काय नाव डीपीचं?
लक्ष्मीनगर गाव डीपी, जुना गाव डीपी, जुना गाव.
लक्ष्मीनगर गोडसे, दराप्पा गोडसे वस्ती,
लक्ष्मीनगर गोडसे वस्ती जुना गाव डीपी आहे. मंजुरीच्या यादीत आहे का तो? मग आता येणार आहे डीपीडीसी मध्ये, एक तर त्यांच्या कोट्यातनं किंवा माझ्या कोट्यातनं ह्याला प्रायोरिटी द्यायची, एवढं लिहून ठेवा. आता तुम्हीच करणार आहे. आमच्या यादीतलं परत एकदा नाव सांगतो तुम्हाला.
दराप्पा गोडसे, दराप्पा गोडसे ठीक आहे.
हा, दर्याप्पा गोडसे गाव डीपी आता येणाऱ्या डीपीडीसी मध्ये राहून येते.
अरे आता इथनं कुठं जायचंय आपल्याला?
बाडमाळा. बाडमाळा जायचं.
आबा, घरकुलचं बी जरा अडचण यायला लागली.
घेते आता सरपंचाने सांगितले.
चालतंय.
चला थांबा जरा, गावातलं काय सांगू दे मला. अजून कोणाची काय अडचण आहे का?
नाही नाही.
ए यार, थांबाय जरा, ए, अजून वेळ आहे.
थांबा की.
एक यांच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे आहे. मला काय तुम्हाला अडचण असेल मला सांगा.
पहिले सरपंच होते, त्यांनी इथनं गावात पाईपलाईन नेली. मागल्या 15 दिवसात आपण आता घर टू घर पाईपलाईन केली. आता त्याचे नळ कनेक्शन घ्या म्हणून सगळ्यांना सांगितले. नळ कनेक्शन घेतलं तर इथं गोडसे.
नाही, यांची वस्ती कुठं आहे?
वर्षांनी उतरी बसते 10 वर्ष झाली पाईपलाईन आहे.
2 मिनिटं.
कोरडी आहे.
कोरडी पाईपलाईन सोडलेली टाकी बसतात. आता घर टू घर प्रत्येका दारात.
ते असू द्या, गोडशे वस्तीच्या त्या पुरलेल्या पाईपला पाण्याचं कनेक्शन आहे का?
कनेक्शन यांनी कोणीच घेतली नाही त्याला.
कुठं?
त्याचं गोडसे वस्तीला.
नसू द्या हो, पण इथनं जी पाईप गेली तिथं कनेक्शन आहे का?
आहे, आहे, connection आहे.
तिथं किती वस्ती आहे त्या?
भरपूर वस्ती.
आता लय भरपूर आहे त्या.
2 मिनिटं मामा.
मी म्हणतो 100 150 धरा.
अहो, मी म्हणतो 5 असू द्या. तुम्हाला नळ कनेक्शन घ्यायला तुम्ही ग्रामपंचायतकडे कोणी अर्ज दिलाय का?
समजे दिले पाईपलाईन येऊन पडली, टाकी बांधली.
अहो, 2 मिनिटं माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या की पाणी चालू करायला लागतो.
दिला नाही आम्हाला.
एक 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 मिनिट, तुम्ही रोज तुमच्या बरोबर आहे, मला त्यांना सांगा. पाणी घराच्या नळाचं आपल्याला काय फुकट मिळत नसतं, बरोबर आहे? त्याला ग्रामपंचायतकडे अर्ज देऊन कनेक्शनचं डिपॉझिट भरून घ्यावं लागतं. मी तुम्हाला आता सांगतो, गेल्यावर तुम्ही एक 4-2 लोकांना सांगा की ग्रामपंचायतकडे अर्ज देऊन डिपॉझिट भरून तेवढं घ्या. माझा नंबर घ्या. पैसे एकानं जरी भरले आणि यांनी कनेक्शन नाही दिलं 8 दिवसात तर मला फोन करा, मी तिथे येऊन पाणी भरायला लावतो ग्रामसेवक. फक्त तुम्ही अर्ज देऊन कनेक्शनचं मंजुरी करून घ्या, त्याला डिपॉझिट भरायला लागतं काय तर 100-500 रुपये, आणि थोडं तुमच्याकडचं कमी ठेवा जरा सध्या.
कमीच आहे आपलं.
तेवढं तेवढं करायला सांगा एक 5 लोकांना.
घरकुल तेवढं कटलेलं तेवढी काढ, घरकुल तेवढी
झालं की बोललेत की आता.
प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे.
आता हे महत्वाचा मुद्दा आहे. एक दोन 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 मिनिटं. आपल्याला कायमस्वरूपी पाईपलाईन ही कासारवाडा वाहतूक कायमस्वरूपी, जवळपासचा जो पाण्याचा हे आहे सोर्स आहे तिथे एक विहीर आणि तिची पाईपलाईन. हे जर 2 मिनिट थांबा ना, मध्ये बोलू नका. ही मग गावच्या पाण्याचा प्रश्न आहे. इतकी वर्ष तुम्हाला कायमस्वरूपी सोर्स नाही, तर तो तुम्ही कुठनं घेऊ शकता तेवढं सांगा.
आपण तामजाईपाशी जागा घेतलेली आहे, तामजाई चिकमोर तिथं जागा घेतली आणि वाढीव पाईपलाईनसाठी प्रस्ताव बी आपण वर पाठवले.
कुठं सध्या पडलाय?
कमळे साहेबांनी वर पाठवले. सोलापूर कमळे साहेबाला फोन करा. वाढीव तामजाई.
ते गाडगेनं जर एक दोन चार पापा टाकल्या तर ते तेवढं होऊन जातं बरं का.
कुठलं?
गाडगेकडे काम आहे.
गाडगेकडे काम आहे. गाडगेला विचारलं, गाडगे म्हणले माझा आता
कुठल्या पाहायला?
तामजाई पाणी.
हो कमले साहेब, आता हा एक मोठा प्रश्न एवढा कायमस्वरूपी सोडवला तर तुमच्या नावाचा आम्ही बोर्ड लावून टाकतो इथं. तामजाईवरनं जे पाणी आपण इकडे ह्या गावाला घेतलंय तेवढं घाटगेला एक 2-4 पाईपा आहेत, तेवढं द्यायला सांगा.
दोन चार नाही, भरपूर दीड दोन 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 अडीच.
तुम्ही आता इकडे कधी येणार आहे?
त्यांना माहित असेल तर गेले.
मग उद्या तुम्ही तिकडे ह्याला जाणार आहे, तुम्हाला कुठं जायला सांगितलं तुम्ही? मग कटफळ खवासपूरला जाताना तुम्ही पहिलं लक्ष्मीनगरला या, मी सरपंचाला थांबायला लावतो. तामजाईनं जे पाणी येणार आहे ते पाणी आपल्याला तातडीनं दिलं तर या गावाच्या आयुष्यभराची कायमची रखरख संपेल. तर त्यात काय राहिले तुम्ही तेवढं बघा. तुम्हाला कुठं अडचण आली तर मला सांगा, पण हा प्रश्न एवढा गांभीर्यानं संपूया म्हणजे गावाचा सगळ्यात मोठा विषय संपेल. दरवेळेला पाणी टँकर मागायचं भिकाऱ्यासारखं, ती टँकरची परिस्थिती तसली, ती अर्ज कलेक्टर मंजूर करत नाही, मागणी केली की 2 महिन्यांनी टँकर मिळतो, ही मलाही चांगलं माहिती आहे. ते गावाची अजून आपण फार परीक्षा बघायची नाही. तर तुम्हाला पहिलं उद्या सकाळी येऊन लक्ष्मीनगरच्या पाण्याचं त्या गाडगेला बोलवा. भरपूर कामं करोडो रुपये घेतली, 4-2 पायपा लागल्या तर तेवढ्या टाकून ही तामजाईकडचं तेवढं कार्यरत करायची जबाबदारी तुमची. तुम्ही उद्या थांबा.
हे थांबा थांबा. आमच्या गावात पोलीस अधिकाऱ्याचं गाव म्हणजे अधिकाऱ्याचं गाव म्हणून आता जवळजवळ हे झालंय. आर्थिक परिस्थितीनं आम्ही थोडं सुधारलोय, जरा थोडं मुलांची परिस्थिती आहे.
पुढं
परंतु आमच्या गावामध्ये मुलांना बाहेर अभ्यासिकाला जाता येत नाही.
मागं सारखे जरा
मी तुम्हाला कितीतरी वेळा हे केले, तुम्ही मला मदत करताय, तो टटपुंजी होती एखाद्या विद्यार्थ्यानेच होतंय.
याला उभा सुद्धा राहता येत नाही तुम्हाला लोकांना व्यवस्थित.
परंतु माझ्या गावामध्ये अभ्यासिकेचं एक मोठं हे आम्हाला मदत मिळावी ह्यासाठी मी हे सगळं तरुण वायते त्यांच्यातर्फे 25 लाख रुपयाची मागणी तुम्हाला करतोय. कुठल्याही परिस्थितीत कुठल्या पण कोट्यातनं, हा कुठल्याही कोट्यातनं तुम्ही मंजूर करून घ्या.
अरे यामध्ये कोणतरी एखाद्या युवकाचं, माझी विनंती अशी आहे,
नाही ना, ऐका की, हा बरोबर, हा.
जेवढे अर्ज दिलेत त्या अर्जाचं कोणाचा डीपीचा अर्ज आहे त्यांचं नाव आणि त्याखाली फोन नंबर लिहा. म्हणजे मी इथनं गेले की सांगोल्याला मिटिंग घेणार आहे. आता ह्यात तुमच्या कुठल्या तरी युवकाचं नाव लिहा किंवा तुझं नाव लिहिन, फोन नंबर लिही. म्हणजे मला हे अर्ज काय मी असं घरी ठेवायला नेणार नाही. हे अर्ज मी गेल्यानंतर सांगोल्याला प्रत्येक विभागाचा अर्ज काढणार आहे आणि ह्या सगळ्या अर्जाची प्रत्येक गाव भेटीच्या मी मिटिंग घेणार आहे. त्यामुळे मला तुम्हाला तिथं बोलवावं लागेल. त्यामुळे प्रत्येक अर्जावर त्याचं नाव आणि फोन नंबर इथं असणं गरजेचं आहे. तर तेवढं मला तुम्ही द्यायची व्यवस्था करा. या अभ्यासिकेचा मी विचार करून घेतो. नाही, हे बघा, जळीताचे पैसे मामा सगळ्यांना मिळाले.
हा.
तुमची केवायसी झाली आहे का?
मोबाईल नंबर टाका.
हा, मग तुम्हाला बाकी सगळ्यांना मिळाले का जळीताचे? न मिळालेले किती? थांबा, न मिळालेले किती जण आहेत?
लबाड कोण बोलत नाही.
ती शेवटचा 3
अजून पण आहेत, पैसे आहेत.
तिथनं वर्ण मंजूर राहिली म्हणले.
नाही, तुमची केवायसी झाली का मामा फक्त सांगा. मग आता पैसे काल मी मामलेदारला फोन केला, अजून यायचे. आता आलेल्या लॉटमध्ये तुमच्यातले कोण राहिले असतील नाही, येतील नाही, तुम्ही बघा, जर राहिले तर मला सांगा, मी तुमचे पैसे पाठवायची व्यवस्था करतो.
ती येतील.